लव्ह मॅरेज करू, अरेंज मॅरेज करू?
अरे करायची तर म्हणून पाड
अरेंज मॅरेज.
हा,
अरेंज मॅरेज.
अरेंज मॅरेज करू.
हा.
तू पोर शोधशील का मी शोधू?
मी मी शोधली.
हा.
हे मी शोधील, मी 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 अरे लव्ह मॅरेज, ज्यांनी लव्ह मॅरेज केला त्याला भांडी घासायला लागली बाबा, काय करणार नाही.
घेते. हा? मग काय, लव्ह मॅरेज करू, अरेंज मॅरेज? काय? हा, मग आई आईच आईचं लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज आहे.
लव्ह मॅरेज ज्यांनी केला त्याला भांडी घासायला लागली.
पोरा चांगली पण पोरी नाही चांगल्या.
बाया पोरी बाया, चार पोरांना टाकून पलटत, हा?
पोरा टाकून पडलं त्याच्यात.
हे बघा, आंघोळ नाही करत म्हणून काय झाले, गचकरण झाले नाकावरती. काय बघा का गचकरण थोडे काय नाकावरती, नाकावरती कुठलं काय गचकरण झाले उलट.
गचकरणा फोडत जाऊ गचकर.
हे बघ, हे गचकरण झाले, गचकरण.
ए, दे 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 जाऊले दे.
नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला आज ब्लॉग येतोय, कारण सध्या दोन तीन दिवस धावपळ पण चालू आहे. तर बोललो आजचा क्लायमेट खूप छान आहे, तर चला जाऊया मलंगगडला फिरायला. तर आपले अख्खी पोरं थांबला ते बाहेर, तर आता जाऊ मलंगगडला. माझी वाट बघता ते, तो थांबा, तयारी वगैरे तयारी करू दे मला. तर चला काही पटापट जाऊया, कारण वैतागला सगळे. तर चला बाहेर जातो, मग तुम्हाला भेटतो. प्लीज. तर बघा आई चालले.
अरे अजून टाइम आहे, थांब.
गावात चालले, गावात चालले का?
नाही, अजून नाही.
नाही ना किती?
आई कुठं चालली?
मी काय बोलतोय, काय कर ना खायला मक्का बिक्का.
हा, मक्का बिक्का
हा
हा, लावू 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 मक्का बिक्का.
हे नको रे. चल ना, आण ना मक्के बिक्के.
पाऊस पडले का मक्का आणायला?
पाऊस काय आणले नाही, विकायला आणला तर इथं.
दे दोनशे रुपये.
आई दोनशे रुपये दे.
तीस तीस रुपयाला एक मक्का आहे. तुम्ही माझे पैसे घालवणार,
आई दोनशे रुपये दे. आई तिला तिला शंभर रुपये दे.
ती अजून गेली नाही, थांब, संध्या गेली.
मी माझे पैसे नाही घालवणार. तीस रुपयाला एक मक्का आहे.
काहीतरी दे.
संध्या.
नाही नाही, तुझ्याकडे लय पैसा आहे, तुझ्याकडे लय पैसा आहे.
बारा महिने रडत असता पैशासाठी, फिरायला चाललो ते पण देत नाही कुठं. नाही का पैसा असता मी तसं माझ्या आई बायकोला गंठन करायचे ना.
पैसा कुठे जपून ठेवतो बायकोसाठी. गंठन करायचं आई आई बी लावती गंठन.
आई ए आई, मी पोर बघली नवीन.
नवीन बोर बघितले, जुनी होते मग
हा
जुनी एकट्याने बघून तुला ऐकायचं नाही का?
जुनी सोडली,
जुनीला सोडली, आता नवीन पकडले.
नवीन बघितले.
आणू का भेटायला उद्या?
नको, इथं नको आणू, इथं नको आणत जाऊ.
आणू का तिला भेटायचे आईला, ते उद्या आईला भेटायचे.
पोरींच्या काय नांदी लागून बेकार पोरीला.
एका पोरी घरातल्या
पोरी तर पोरी तर एकदम थर खाल्लाच असतात त्या.
अगं पोरी मा नादी लागता, मी नाही पोरी नादी लागत. हा ग, आपण पोरी माझ्या मागं लागता, मी नाही लागत पोरीच्या मागं.
त्यांच्या काय नांदी लागून फायदा? त्यांना पकडायचंच नाही. जात जा वाला चल, भाव द्यायचा नाही जास्त.
नाही का?
भाऊ द्यायचा नाही का? आपण फॉर्मला कोण आहे?
नाही हो ना.
फॉर्मला आहे का आपण?
धनभर लोक होतात पोरी नाही, धनभर पोरी चांगला आपण असलं तर धनभर पोरीने टोटा आहे का?
मग काय कर, लव्ह मॅरेज करू, अरेंज मॅरेज करू?
अरेंज मॅरेज.
अरे करायची तर म्हणून पाड
हा,
अरेंज मॅरेज.
अरेंज मॅरेज करू.
हा.
तू पोर शोधशील का मी शोधू?
मी मी शोधली.
हा घेते.
हे मी शोधील, मी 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 अरे लव्ह
हा? मग काय, लव्ह मॅरेज करू, अरेंज मॅरेज?
आईला तर गाईस बघू.
लव्ह मॅरेज ज्यांनी केला त्याला भांडी घासायला लागली.
गीताचं गावाला
हा काय काय
ज्यांनी लव्ह मॅरेज केला त्याला भांडी घासायला लागली बाबा, काय खरं नाही.
हा मा आई आईच आईचं love marriage arrange marriage
लव्ह मॅरेज ज्यांनी केला त्याला भांडी घासायला लागली.
हं?
arrange marriage
हट, तवा होता का पहिले असं?
का पहिले का ना लोकांचा प्रेम नव्हतं का?
पहिले नव्हतं. पहिले लोक बापाही द्यायचं आणि पुरी हो बोल. मग गीता गीता सांगता तरी आहे का काय?
पहिले हा
गीते
अरेंज मॅरेज
आम्ही दिला नाही हो बोललो.
गीताचा अरेंज मॅरेज.
मला आणलंच तर तेव्हा मी लगेच हो बोलले.
हा.
मला तर आवडलेलंच नव्हतं तरी हो बोलले.
आता काय आहे, आता काय मजा येते फिरायला.
आई बाबांनी बघून दिला, काय घेऊन आली
नाही लव्ह मॅरेज वाल्या
की जना काही ना काहीच येईल हाकला बाहेर चला.
ये ये बाय.
काय काय आई आई मग गौऱ्या बोलतो मी लव्ह मॅरेज करतो. हा
गौऱ्या बघल तर चांगलीच बघल असं आहे ना.
अगं मम्मी का वाईट बघेल का?
तर तुला कसं लुटत्यात फसवत्यात,
आम्ही आई बाबा
हा मला पोरी लुटतात कधी?
फस- फसवतील मग नाही आहे का तुला
मी मी बसणारा मधला आहे का?
फसवतील
फसवतच
आई बाबाने आमच्या जागा आणली तसं आम्ही हो बोललो. काय काय ताईने आम्ही लव्ह मॅरेज केलं.
आई तू पो आई आजकाल पोरांना पोरी नाही भेटत.
हो भेटत नाही बा.
भेटती
हा
आपण चांगला असला तर बरोबर भेटतात.
मग आम्ही का चांगलं आहे का?
हा तुझा कोणी आहे का चांगला?
फॉर्मला आहे का?
लगेच
फॉर्मला बोलतो आपण.
लगेच हो बोलतील ना काही
तर
कदन बघ गावाला
पोरीकडची.
तर चला गाई आता बघू. आई बोलली आता पोर शोधते, बघू आता आईच्या भरोशा राहिलोय मी.
पुरीचे गौरा लवकर नाही, गौरवचं झाल्याशिवाय.
मग गौरा तो गौऱ्या पण करत नाही, त्या गौऱ्या मुलं मी लटकलोय.
काय करायला बघतोय, माया नाही करत.
मला पण लगीन करायचे ना आई, मला ब्लॉग बनवायचे बायकोसोबत.
काय एवढी घाई लग्नाची.
आज चालले मी बायकोसोबत, झाला भांडण, बायको गेली सोडून.
बायको गेली माहेरी, बायको गेली माहेरी. ही धावते काय?
तेव्हा चावते बघ चावते. जाऊ का येऊ का फिरून?
बायको गेली माहेरी, बायकोने आणला मग दे ना दोनशे रुपये.
आपला मक्का आणून ठेवशील का? देऊ का पैसे शंभर रुपये? ठीक आहे. तर चला काय आता पटापट बाहेर जाऊ, कारण पोराचे फोन येतात ते. तो बरं मस्त गीता मक्के बी मक्के बिक्के आणून ठेवल आणि तो आपण फिरून येतो टाइमपास.
आज मॅचिंग घेत आपण,
तर चला चला बाय बाय.
आज मॅचिंग घेत आपण.
आई जाऊ का?
पोरी नुसतं
हां
आई गावाला जाणार होती ना बांधारा आणायला, काय झाला?
पोरींच्या ब्लॉग बनवला तरी पोरी संशय खातात काय?
आई पण तू बांधारा आणायला जाते जा ना.
आई मग पोरींचं कसं माहिती आहे का, पोरी नाही राहत तशा नीट आता.
हा, संशय संशय खातात.
वाया गेल्या
संशय खातात ना, शक खातात ना.
नवरा असून वाया जा गेल्या
हा
मग लगीन झालेल्या बायका पळायला लागल्या मग कसं होईल?
मुलांना.
<laughs> हा
वारा टाकून पळत
मग पोरा टाकून पळायला लागलात बायका.
हो ना, खरी बात आहे, खरी गोष्ट आहे.
वारा टाकून पळायला लागले.
खरे गावाला
<laughs> मारा.
त्यांच्या काय
चाललं
मी तर बोलतोय बाबा नवऱ्याने बायाला कुटायला पाहिजे पक्का.
खरंच लय मारायला पाहिजे.
त्यांच्या त्यांच्यावर काय भरोसा
हा किती
खरंच खरंच
ठेवतो पोरींच्या?
बायांना कुटायला पाहिजे का रे अशा?
मारायला पाहिजे. मला पण असं वाटतं खरं मारलंच पाहिजे.
पोरा चांगली पोरीने चांगल्या,
नवरा असं
काय काय
पोरा चांगली पण पोरीने चांगल्या.
बाया पोरी हो ना, बाया चार पोरांना टाकून पलतात.
पोरा टाकून पळत चार
हा लाजा नाही आला
चला यांचा काही संपणार नाही कार्यक्रम, आपण जाऊ. आपली वाट बघतो पुरं. चल भेटतो, आलो भेटतो तुम्हाला, आलो भेटतो आई, आलो भेटतो
गाईजला बघून घेतो. ही खरी गोष्ट आहे. अक्षय
पळली पळली पळली
भेटतो.
अक्षय खरी बात आहे, जगात चाललंय तसा.
गल्लाही काय काय ए पैसे काय
हा बघू किती आहेत.
नाही.
या आईला इथं माझ्या भिकारी आहे.
बांगड्या
ती बघ ती बघ ती बघ इथं माझ्यापेक्षा भिकारी निघली.
अरे पैसे पैसे दे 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 दे
अक्षय खरी गोष्ट आहे, जगात चाललंय तसा, म्हणून जगाच्या पुढे मागू नका.
हो बरोबर आहे किती
पैसे दे मामाला, दे मामाला पैसे.
आई तू गावाला चालली ना बंधाराला?
आई गावाला चालली का उद्या? येऊ का आई?
कामवाल्या बाईने सुट्टी घेतली.
येऊ का?
कामावर
यार बंधारा आम्ही येणार होतो ना.
येते उद्या.
मग जायचं, चल जायचं पंधरा हजार उद्या
पण वस्तीला
हा.
बघू. चल रात्री फिक्स करू,
घर साफ करायचे
सकाळी रात्री येऊ ना.
रात्री फिक्स करू. चला गाईस पटापट जाऊया आता बाहेर.
एका दिवसात.
चला गाईज आता आम्ही निघलोय सगळे मलंगगड जायला. बघा अख्खी गाडी भरली आपली, अख्खा वराटच घेऊन चाललोय. पाऊस बिऊस तर काय नाही, पण बोला जरा टाइमपास फिरून येऊ जरा. तर आता आपली पोरं मस्त आला ते. आता जाऊ मलंगगडला, बघू कसा काय.
ए महेश,
अरे काय करता रे? हा स्टॉक घ्यायचे बोलतो. कुठला स्टॉक रे? दोन वडेपाव घे रे मला, दोन वडेपाव घे. तर चला गाईस आता निघूया पटापट. भिजू दे, भिजू दे. काय गोड्या गोड्या काय पाहिजे गोड्या?
काय पाहिजे? पैसे पैसे
भीज ना पावसात जरा. अरे जरा भीज पावसात. गाई पाऊस आले. ए पळाला. ए तांबडी गोड्या, ये ये खोल खोल खोल.
घे घे हे घे रे,
आता खोल, आता खोल.
ई.
ये लवकर.
ए रे पटकन. आ, मम्मी आ, चल बराबर. आई चला आम्ही पोहोचलोय आणि पाऊस पडत, आता पाऊस नाही पडत आहे. आणि आता इथं फोटो काढतात ते. फोटोचे दीडशे रुपये आहे का बघा.
शंभर रुपये लागतील भाई.
तर गाई मस्त पाऊस पडत होता, आता पाऊस नाही पडत. पण अक्का बघा हिरवा गार झाले एकदम. पाऊस तर पडणार आहे.
शंभर रुपये लागतील हा का?
घे शंभर रुपये दे फोटो. ए कुठली पोज आहे ही कुठली? जायचा मेसेज आला, मेसेज आला. नाही तुम्ही बघू शकता. थांब ना एक मिनिट, बघ असं कर ना कसं. हे बघा आंघोळ नाही करत म्हणून काय झाले, गचकरण झाले नाकावरती. काय बघा का गचकरण थोडे काय नाकावरती, नाकावरती कुठलं का गचकरण झाले उलट.
गचकर ना फोडत जाऊ गचकर.
हे बघ हे गचकरण झाले, गचकरण.
ए काढ रे, काढ.
हो नाकावरती हो, हे बघ गचकरण.
थांब ना.
दाखव, थांब थांब ना, हॅलो दोन मिनिट, हॅलो दोन मिनिट, हॅलो तो दाखवतो.
ए काढ रे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ गोरा गो हे बघ गो ए गो गोरापटाची क्रीम लावतोय, दोनशे वाली क्रीम लावतोय.
ए फोडत बा इथं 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 म्हणा तू इथं फोडत हा. यायला.
बघा रे इथं.
अरे ये ना इकडे, काय उभे असा
हा या रे बरं बघा इथं.
फोटो ना व्हिडिओ आहे.
गंडावला गचकरण, ए गचकरण कुठे गचकरण, ए गचकरण गचकरण. चाला तांगड्या का असे येत रे वाकडात तांगड्या? हा ए, ती कुठली हिरोईन ती, ती अशी चालते ती वाकडी उर्फी नाही ती, अरोरा कोण ती, मलिका.
उर्फी. मलाई का मॅम, मलाई का मॅम, मलाई का मॅम, मलाई का मॅम.
मला काय मॅम, मला काय मॅम, मला काय मॅम, मला काय मॅम, एक चलते दिखाव ना. मला काय मॅम, मला काय मॅम, मला काय मॅम. चाल ना, चाल ना, चाल ना, चाल ना, चाल पुढे चाल.
थांब रे, थांब रे.
हा घे मला काय मॅम. हा का चल. ए बघ मला काय मॅम असं नाही. हा चाल चाल चला चाला पुढे चाला, मी चालतो पुढून जा तिकडे.
अरे मग असं असं घे ना.
हा चालत जा, ये ये चाला लवकर. हा चाला तू वरती चल, असं चल.
असं घे. ती ना असं.
नाही तसंच चल, तसंच चाल, तसंच वरती जा, वरती जा, चल. अरे तिच्या आईला आजा जा लवकर, खाली जा, जा ना लवकर, चल ना. अरे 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 तू चाल तरी चाल तर.
इथं अरे तू इथं
मला काय मॅम, मला काय मॅम, मी करतो. चल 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 चाल ना. मला काय मॅम, मला काय मॅम.
मला काय मॅम. तर चला गाईज, आता आम्ही निघलो घरी जायला, कारण खूप उशीर झाला. व्हिडिओ व्हिडिओ बनवल्या, आता जातो घरी आणि मग जेवण करतो, जाम भूक लागली. तर चला निघू. तर गाईज हे बघा, आता आम्ही निघलो ना, आता पाऊस चालू झाला.
हॅलो, पाठव ना या नंबरवर.
हे बघा मस्त थंड पाऊस, इथं मोबाईल भिजला. मग थांबलोय जरा थोडा, बघू भिजू भिजू नाही जाऊ घरी. उलट पावसाची जरा मजा घेतो इकडं. काही बसतोय नाश्ता करायला वडापाव खायला इथं. अरे पैसे पैसे नाही वाटते भरायला वाटते. बघू आता कोण भांडी घासतोय. हा भांडी घासायला लागतील का? अण्णा ना सोडू नको, भांडी घासायला लाव. भांडी घासायला लागते आधी सांगतो मी. टेन्शन मध्ये आलोय का? का रे का चट्टी नाही, टेन्शन टेन्शन आहे टेन्शन.
घाबरला तो.
घाबरला, पैसे भरायला लागते बा, घाबरले भाई. भांडी घासायला लागतील का? माकडा माकडा माग कुठं चल, कुठं चल चल. मला का मॅम, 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 मला का मॅम. जायला कुठल्या जागेवरती आलोय? खमीला आता धक्का द्या.
दे याला गोल गोल फिरो, गोल गोल फिरो. ए इथे वरती चढा.
ते लागतं का? ओ!
दादू.
ओ! ये. ए, प- ए, पाच, ए, पाच, ए, पाच. ए, बस, ए, बस, ए, बस, ए, बस.
ए
ए, बस, ए, बस, ए, बस, ए, बस, ए, बस.
ए दे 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 जावले दे.
ए, थांब, लागेल, लागेल, लागेल. ए, मला द्या, मला जवळ पाहिजे तेवढं द्या का?
ए, माया चक्कर येऊन पडशील का?
हा, मी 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 नाही, बस, बस, बस. थांब, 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 बसू दे. थांब, कसं बसणार रे?
अरे माया लेको वरती जातात.
बसा, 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 ए, बसा. याच्यावर बसा, याच्यावर बसा.
हा जा माया वरती जा. जा. दे याला.
ए, झाडा नाही, कसं
जा. दादू दे दे याला दे. दे याला दे. दे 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 दे. दे ना गोट्या. गावाला चालला,
लय लागणार, लय लांब आहे तो.
मुरबाडला चालला
मसा!
मासा.
आकाश पाण्याची माझ्या फुकट. ए, चल, चल. ए, फिरला. ए, ए, आकाश, आकाश, आकाश फिरला रे.
नाही नाही घे घे.
ए,
ए, आरामशीर आरामशीर.
अरे जोरात आहे ना, जोरात.
जोरात दे.
ए, जोरात घे, जोरात घे.
ए नको रे, उतरू दे रे, उतरू.
नाही नाही, थांब ना, थांब थांब.
थांब थांब तेवढ्या.
ए नको रे, अरे त्याचे पाय बघ हे झाले.
नाही रे.
नाही रे, आज तू धीर नाही.
दोनशे वर्षांनी भेटलाय.
घे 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 घे. या शो- मला लागली असती.
काय एवढा स्लो आहे यार, घे ना.
गो-
फक्त ठोकता कामा नाही फक्त बस.
डायरेक्ट वरती.
अरे काय कुठे चाललोय?
तर चला काय, आता जस्ट घरी आलोय ना, खूप मजा आली ना, पावसा बिवसा भिजलो, त्यामुळं दाबून जेवलो आता एकदम. तर चला काय, आजचा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.